मागच्या वेळेस काही लोकांनी बाईट देऊन सांगितलं की कारखान्याने ज्यावेळेस बत्तीसशे रुपयाचा भाव दिला त्यावेळेस म्हटले तेहतीसशे पस्तीस रुपये भाव द्यायला पाहिजे होता, तेहतीसशे पंचवीस द्यायला पाहिजे होता, एकशे पंचवीस रुपये जास्त द्यायला. आता मी तुम्हाला सांगतो, जर कधी ज्या काही वर्गण्या केल्या त्याच्या मागे छुपा हेतू होता. तो छुपा हेतू काय माहितीये की काही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस मार्च मध्ये हा ताळेबंद तयार होतो त्यावेळेस कारखान्याचा ज्यावेळेस बारा तेरा चौदा लाख पोती ऊसाचं उत्पन्न होतं, क्विंटलचं उत्पन्न होतं, त्याच्यातले तीन चार लाख मार्च मध्ये विकले जातात आणि पुढे आपण एप्रिल पासून तर पुढचा ऑक्टोबर नोव्हेंबरचा हंगाम होतपर्यंत शिल्लक साठा, काही आता साठा साखर विकायला कोट्या कोटा सिस्टीम आहे, त्या कोटा सिस्टीम मध्ये प्रत्येक महिन्याला लाख सव्वा लाख टनाचा जो कोटा मिळतो त्याच्यातून साखर विकली जाते. आता ही साखर विक्री होत असताना मार्च मध्ये ज्या भावात साखर विकली त्याचा एक किंमत आमच्या समोर असते आणि मग त्याच्यानंतर भविष्य काळामध्ये काय भावात साखर विकली जाईल हे ठरवून भाव नक्की केला जातो. आता गेल्या वर्षी आम्ही ज्यावेळेस पस्तीसशे पंच्याहत्तर रुपयाचा भाव पकडला होता त्यावेळेस काही लोकांचं म्हणणं होतं छत्तीसशे पंधरा रुपये पकडा, काही लोकांचं म्हणणं होतं मोलॅसेसला ज्यावेळेस आम्ही दहा हजार रुपये भाव पकडला होता त्यावेळेस म्हणले हजार रुपये जास्त पकडा, बी मोलॅसेसला दहा हजार पाचशे होता त्याच्यात हजार रुपये पकडा. आता हे सगळं जर पकडायचं म्हटलं असतं तर याच्यामधून बारा लाख चौरे बारा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये उत्पन्न मिळालं असतं, परंतु ते मिळालं असतं तर हे सगळं उत्पन्न जर केलं असतं आणि पुढे जर पाहिलं असतं ज्यावेळेस ज्या पद्धतीने साखर विक्री कमी भावात झाली, मोलॅसेस कमी विक्री भावात झाली, तर bhimashankar कारखान्याला जर कधी आपण गेल्या वर्षीच्या मानाने तीनशे तेहतीसशे पंचवीस रुपये जर भाव दिला असता तर नऊ कोटी अठ्याहत्तर लाख रुपये नुकसान झालं असतं. म्हणजे त्यातला काय हेतू आहे तुमच्या लक्षात येतो की काही परिस्थितीमध्ये bhimashankar कारखान्याला नुकसानच घालवायचं, समोर सांगताना दिशाभूल करायची शेतकऱ्यांची की मी जास्त भाव द्यायला लावतो आणि त्याच्यातला छुपा अजेंडा जो आहे की कारखाना कुठल्या परिस्थितीत आजारी पडायचा. मग मला सांगा, अशा पद्धतीच्या बाजारभावातून कारखाना आजारी पडायचा आपल्याला? bhimashankar तुम्हाला माहिती आहे एवढे नगर जिल्ह्यातले एवढे मोठे मोठे कारखाने तयार झाले, आज त्यांची परिस्थिती काय आहे?
आपल्याच बाजूचा घोडगंगा सहकारी साखर कारखाना, काय परिस्थिती आहे? बंद पडला. पण हे सगळं बारकाईने पाहावं लागतं, परंतु हे बारकाईने जर नाही पाहिलं तर अशा पद्धतीचा धोका होतो. आता तुम्हाला मी सांगतो, आपली कॉम्पिटिशन आपली कॉम्पिटिशन पूर्वी कुणावर होती? विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर होती. माझ्याकडे कागद आहे, तुमच्याकडे पण सगळ्यांना व्हॉट्सअपवर कागद माहिती असेल. दोन हजार तेरा चौदा पासून तर दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत विघ्नहर सहकारी साखर कारखान्याबरोबर आपलं जे कॉम्पिटिशन आहे त्याच्या माध्यमातून जवळजवळ हे व्हॉट्सअपवर फिरले, तुमच्याकडे सगळ्यांना माहिती असेल की जवळजवळ एकशे सदुसष्ट पॉईंट छत्तीस कोटी रुपये bhimashankar कारखान्याच्या तुलनेने विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने त्यांच्या शेतकऱ्यांना कमी भाव दिलेला आहे. म्हणजे याचा अर्थ bhimashankar कारखान्याने गेल्या तेरा चौदा पासून फक्त पकडलेला आहे, तर या चोवीस पंचवीस वर्ष ह्या दहा वर्षामध्ये एवढा मोठा भाव देण्याचं काम केलेलं आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.